पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्यात द्विपक्षीय चर्चा. उभय देशांमध्ये डिजिटल हरित भागीदारी, रेल्वेसह विविध करारांवर स्वाक्षऱ्या. भारत बांगलादेश गंगा जल कराराचं पुनरुज्जीवन, सीईपीए करार करण्यासाठी दोन्ही देश उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत वस्तू आणि सेवा कर परिषदेची त्रेपन्नावी बैठक सुरू. स्पर्धा परीक्षांमधील गैरप्रकाराला लागणार चाप, संसदेनं मंजूर केलेला कायदा आजपासून लागू. कमाल दहा वर्षांचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद. सर्व परीक्षा निष्पक्ष आणि पारदर्शक व्हाव्यात यासह एन टी एची संरचना आणि कार्यपद्धतीची समीक्षा करण्यासाठी शिक्षण मंत्रालयाची सात सदस्यीय उच्चस्तरीय समिती स्थापन. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही यासह दोन मागण्या सरकारकडून मान्य झाल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण स्थगित. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर आठमध्ये आज भारत आणि बांगलादेश दरम्यान नॉर्थ साऊंड इथे महत्त्वपूर्ण सामना. वेस्ट इंडिजचा अमेरिकेवर नऊ गडी आणि नऊ षटकं राखून विजय.